Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक पथकाने आज शहरातील रंगभवन चौक आणि पोटफाडी चौक परिसरात मोठी कारवाई केली. या मोहिमेत रस्त्यावर बेकायदेशीरपणे उभ्या असलेल्या चारचाकी गाड्या आणि अनधिकृत खोके हटवण्यात आले. या कारवाईत स्वतः महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे उपस्थित होते. स्वच्छ, मोकळे आणि सुरक्षित रस्ते उपलब्ध व्हावेत तसेच वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणांना आळा बसावा यासाठी ही मोहीम राबवण्यात आल्याचं महानगरपालिका प्रशासनाने सांगितले. मोहिमेदरम्यान महानगरपालिका अतिक्रमण विभागाचे अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि संबंधित पथकातील कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून महानगरपालिकेच्या कारवाईचे कौतुक होत आहे. तथापि या कारवाईमुळे हातावर पोट असणाऱ्या सामान्य विक्रेत्यांवर उपजीविकेचे संकट निर्माण झाले आहे. रस्त्यावरील खोके हटवल्याने अनेक गरीब कुटुंबांच्या रोजीरोटीवर परिणाम झाला असून त्यांना पर्यायी व्यवस्थेची गरज भासत आहे. महानगरपालिकेने नागरिकांना आवाहन केले आहे की सार्वजनिक ठिकाणी अनधिकृत बांधकामे किंवा वाहने उभी करून वाहतुकीस अडथळा निर्माण करू नये, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट.